बघा, आज 1 मे 2024, आंतरराष्ट्रीय कामगार दिन, महाराष्ट्र दिन आणि योगायोगानं माझा जन्मदिवस. हा कार्यक्रम बृहन्मुंबईच्या बेस्ट उपक्रमाच्या कामगारांनी आणि अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई कंपनीच्या कामगारांनी आयोजित केलेला होता. कार्यक्रम मोठ्या प्रमाणात पार पडला, प्रचंड लोक आलेली होती आणि या कार्यक्रमामध्ये युनियनच्या वतीनं आम्ही हाच संकल्प दिला आहे. आज ब्रिटिशांनी कामगारांना आणि उद्योगपतींना योग्य ठरतील असे कायदे निर्माण केले. आता Maharashtra Industrial Relation Act 1946, 1946 साली आला. तो कामगारांना लाभदायक होता आणि उद्योगपतींना बी लाभदायक होता. परंतु देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना हा महाराष्ट्रातल्या बेस्ट उपक्रमाचा कामगार आणि अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबईचा, बृहन्मुंबईतला कामगार यांना या महाराष्ट्र इंडस्ट्रियल रिलेशन ॲक्टमधून वगळण्यात आलं. कामगार आज देशोधडीला लागला. BSTमधले 16,000 कामगार कमी झाले. 16,000 कामगारांची रिक्त पदं भरली नाही. अदानी इलेक्ट्रिसिटीमध्ये 6,000 कामगार कमी झाले. परमनंट कामगारांची पदं भरली जात नाही. कामगारांना पदोन्नत्या मिळत नाहीत. कंत्राटी पद्धत मोठ्या प्रमाणामध्ये आली. जवळजवळ 5700 कामगार कंत्राटी पद्धतीनं अदानी इलेक्ट्रिसिटीमध्ये काम करत आहेत. गेल्या 20 वर्षापासून काम करत आहेत. म्हणजे परमनंट करण्याचा कोणताही कायदा नाही. परमनंट कामगारांना संरक्षण नाही. उद्योगपतीच्या हातामध्ये सगळं हे सरकार गेलेलं आहे. अदानी इलेक्ट्रिसिटी हा तर उद्योग नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा आहे, आम्ही असं समजतो. आणि इथल्या कामगार देशोधडीला लागला आहे. त्यामुळं आजच्या कामगार दिवशी आम्ही हेच कामगारांना आव्हान केलं, या निवडणुकीच्या माध्यमातून या महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला धडा शिकवण्यास सज्ज राहा. आणि यानंतर जर कामगार कायदे बदलणार असाल तर बृहन्मुंबईतला वीज पुरवठा कामगार, बेस्ट उपक्रमाचा कामगार रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन करणार आम्ही आज रस्त्यावर उतरून, कारण ह्या कामगारांनी, मुंबई शहरातल्या कामगारांनीच क्रांती घडवली.
जो मुंबई शहर गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न चालू होता आणि त्यावेळी कामगारांनीच आंदोलन उभं केलं. या मुंबई शहरात 105 हुतात्मे झाले आणि 1960 साली संयुक्त महाराष्ट्र, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र कलश यशवंतराव चव्हाणांनी आणला. म्हणजे त्यावेळीचं केंद्र सरकार योग्य वेळी जागं झालं, पण ह्या सरकारला आता जागं करण्यासाठी कामगार कायदे बदलायला निघालेत. त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहाचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी कामगारांना आंदोलन करावंच लागेल, हा आमचा निर्धार आज आम्ही पक्का सांगितलं.
कामगार दिनानिमित्त आमच्या नेत्याचा वाढदिवस पण आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमच्या नेत्यांनी जे जी भाषणे केली ते खरंच त्या भाषणाला दाद दिली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये जे कामगारांची आज हालत आहे त्या कामगारांनाच्या पाठीमागे असेच नेते खंबीरपणे उभे राहिले पाहिजेत. त्यासाठी मी आता आणखीन एकदा आमचे नेते विठ्ठलराव गायकवाड साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो.
आज 1 मे जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन आणि याच दिवशी आमचे नेते विठ्ठलराव गायकवाड साहेबांचा जन्मदिवस, या दिवशी त्यांचा आम्ही वाढदिवस साजरा करतो. या त्रिवेणी संगम प्रत्येक वर्षी आम्ही साजरा करतो आणि यावर्षी आम्ही सर्व अति उत्साहाने सर्व अदानी इलेक्ट्रिक कंपनीतील कामगार आणि बेस्ट उपक्रमातील कामगारांनी अति उत्साहपणे आजचा हा कार्यक्रम साजरा केला आणि सर्व कामगारांच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.